स्वामी समर्थ सांगतात, काही लोक अचानक आपल्या आयुष्यातून का निघून जातात? कधी असं वाटलंय का? काही लोक आपल्या आयुष्यात येतात, आपल्याला आनंद देतात, मनाशी जोडले जातात आणि मग एका दिवशी अचानक दूर निघून जातात. आपण विचार करत राहतो, का असं झालं? स्वामी समर्थ सांगतात, ज्याचं काम संपतं तो निघून जातो. जसं सूर्य मावळतो तेव्हा रात्र येते, तसंच प्रत्येक नात्याचं एक वर्तुळ असतं. त्या वर्तुळात जोपर्यंत कर्माचं देणं घेणं असतं तोपर्यंत ती व्यक्ती आपल्या आयुष्यात राहते. कर्म संपलं की ती शांतपणे निघून जाते. प्रत्येक भेट ही योगायोग नसते, ती कर्मबंधनाने बांधलेली असते. माणूस ज्या व्यक्तीवर प्रेम करतो तिच्याशी एक अदृश्य धागा जोडतो. कधी त्या नात्यात आनंद येतो तर कधी वेदना, पण दोन्ही आत्म्यांना काहीतरी शिकवण्यासाठीच ती भेट घडते. मग ज्याने तुला सोडलं त्याच्यावर राग धरू नकोस. त्याचं काम तुझ्या आयुष्यात संपलं आहे. त्याने तुला काहीतरी शिकवून गेलं, कदाचित संयम, कदाचित आत्मविश्वास. कधीकधी नातं संपतं, पण आत्म्यांचा बंध तसाच राहतो. काही लोक गेल्यानंतरही आपल्या मनात जगतात, कारण तो आत्मबंध अद्याप तुटलेला नसतो, फक्त थांबलेला असतो. स्वामी समर्थ म्हणतात, जो दूर गेला तो हरवला नाही, तो पुढच्या प्रवासावर निघाला आहे. जगात काहीही कायमचं नाही. कुणाचं जाणं हे शेवट नसतं, ते पुढच्या टप्प्याची सुरुवात असते. आसक्ती दुःखाचं मूळ आहे. ज्याला तू सोडशील तो तुला आतून मुक्त करेल. मग सोड, पण प्रेमानं सोड. कुणावर द्वेष ठेवू नको. तुझं मन रिकामं वाटत असेल तर त्या रिकामेपणात स्वामी समर्थांचं नाव घाल. जय जय स्वामी समर्थ म्हणत डोळे मीट. ते नाव घेतल्यावर मनात शांततेचा प्रकाश पसरेल. तो प्रकाश सांगेल, काहीही हरवत नाही, सगळं बदलतं आणि पुन्हा भेटतं. आता त्या प्रेमाच्या आणि शांततेच्या प्रकाशात एक नवीन पर्व सुरू होतं. तुझं मन हलकं, हसतमुख आणि स्वच्छ होईल. जीवनातील प्रत्येक क्षण, दुःख, आनंद, संघर्ष सर्व काही एक शहाणपणाचा संदेश घेऊन येईल. तुला कधीही भूतकाळात अडकायची गरज नाही. तुला भविष्याची भीती बाळगायची गरज नाही, कारण आता तू आजमध्ये आहेस. आज हेच स्वर्ग आहे. <laughs> जगाला सोडण्यापूर्वी स्वतःला सोड. स्वतःच्या प्रेमात, स्वतःच्या स्वीकारात राहा. तेच तुझं खरं घर आहे, शाश्वत आणि निर्मळ.
एकच सत्य आहे, तू जिथे असतोस तेच तुझे मंदिर आहे. तिथे प्रेम उभं राहावं, क्षमाशीलता राहावी आणि शांततेचा दीप नित्य जळावा. जर तुम्ही स्वामी समर्थ यांना मानत असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि जीवन घडवा आणि कमेंटमध्ये जयघोष करा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, आणि जीवनाला प्रेमानं स्वागत कर.